अगं कमला,
अगं कमला, उठव पोरांना, शाळेला उशीर व्हायलाय.
हा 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 उठवते रे.
हा हा उठवते, थांबा.
उठवा लवकर.
सोन्या उठ,
जोरात.
शाळेला उशीर होतोय, उठ. आजी ती शाळा शाळा नाही, शाळा. हो हो तीच शाळा.
मुलगा
आता शाळेचं शेत दे की इधर आवर भरभरा.
तुम्हाला गेली ना आता.
राहिलंच नाही भरभरा. सकाळ रात्रीचं उशीरपर्यंत झोपायचं आणि रात्री सकाळचं बोंबलायचं.
आजी, मी पण शाळेला जाणार.
हम्म हो हो जाशील, मोठी हो आधी. ए सोन्या, शाळेला उशीर होते, ये लवकर ये. अरे आला ना, थांब. जा जा जा, उशीर झाला, जा. ही वही विसरलीस का? जा
घेऊन जा.
जा जा.
मग आपण आज शाळेला जाऊयात.
मग काय, आज मापटे सरांचा लेक्चर आहे. हो मग अरे माहिती का, मापटे सर आहे ना, मग माहिती आल्यावर विचारणार आहे की गावाकडनं काय काय खाऊन आण.
तुझं मागच्या सरांना मारणारच आहे. मग माहिती आता असं करणार.
अरे काय आता थर्ड माहिती का, आपल्या शाळेत एक नवीन सर आलाय, वाकडे सर. त्याला काहीतरी बोललो ना की लगेच राग येतो, राग येतो. तो साना साने दिलं ना की गारच बसते ते सगळी मुलं. माहितीये का तुला?
मग तो आपला डब्बा पण मागणार होता.
मग त्या बापट्या सरांचा वरचा असणार आहे मला वाटतं इथं.
तीच की मला पण माहितच आहे. आता मागणार आपला सगळा डब्बाच मागणार तो.
तर आता शाळेत जाऊया. तर लवकर शाळा आली नाही तर उशीर झाला.
आज माझा पहिला दिवस आहे शाळेत. बघूया कोण कोण पोरं कसं कशी आहेत ती. पण दमवणार असला फोडतोच एका एकाला. अरे आज शाळेत कोण झालं नाही बाई, चिठ्ठी झाल्याशिवाय बाकीची पोरं कुठं आहे ती?
करू का बंद? बंद बंद करते,
अजून ते
होय थांब, त्यांना येऊ दे, आज त्यांचा खेळच घेतो.
करते बंद. लय उशीर झाला शाळेला, चल लवकर लवकर.
नाही नाही थांबा तुम्ही, मला पहिला विचारू दे तुम्हाला एक. तू उशीर का झाला आज तुम्हाला?
सर तुमचं नाव ऐकून आम्हाला हगायला आलं.
सर, तुमचं नाव ऐकून मला आलं.
होय माझं नाव ऐकून हगायला काय आहे माझं नाव?
सर वाकडे सर.
ए वाकडे सर नाही, टिकले सर नाव आहे माझं.
अहो, वाकडे सर आहे टिकले सर आहे सर.
हा
मला वाटलं तुमचं नाव वाकडे आहे.
वाकडे सर आहे.
बर चला, राहू दे ते सगळं, हात द्या तुमचं पुढं, चला.
बंद करते.
हा
हा माझं नाव आहे वाटोळा लावताय होय.
मुकडले कुठले तू?
हा नाही नाही तुम्ही हात द्या.
आम्हाला माहित नव्हतं सर.
हा अहो माहित नव्हतं सर. असेल. चला डब्याला काय आणलंय सांगा.
सर डबा नाही आणला तुमचा, तुमचं तोंड बघून आम्हाला डबा आणायचं ही वाटलंच नाही.
वाटलंच ना मग असलं असतंय का? तुम्हाला दाखवतो, तुम्ही बसा.
बंद करते.
ए चला वह्या काढा.
माझ्याकडे नाही.
नाही जा घरी लवकर उठ. चल घरी जा. मला पण लागतंय. ए चला मराठी काढा.
यांची गाडी सांगते.
ते तुकडे लावू की
एकच
नाही येणार, जावा घरी जावा. तुमच्या आजोबांना बोलून आणायचा. जा लवकर.
आव.
कर बंद. वाच चल.
कुणी मारला माझ्या नातूला?
नाच रे मोरा.
हो काय झालं?
माझ्या नातूला कशाला मारलं सर तू?
हो मारलेला नाही, आईला वही आणलेलं नाही म्हणून तिला आणलं, मी बाहेर पाठवलंय.
हा वही आणली नाही मग एक दिवशी बघायला बघायला पाठवलेली मी. मी म्हणलेलं की माझ्या भावा हो मग काय ते त्याला वही आणून दिली काय बसून देणार का तुम्ही फुकट?
हो तसं नसतंय शाळेत. मग हो जोरात बोलायचं नाही, शाळा ही.
तिला लागलं बिगलं तर हो एक तर मी तुझ्या ह्याच्यावर आहे. हा
सांग. हो वरडून कुणाला बोलताय? मी मास्तर आहे.
मी इथं बाप आहे.
हो उद्या या, उद्या बसून घेतो तिला. आता नाही बसून घेणार, वय ना मग बसून घेणार आहे.
नाही मी आत्ता ह्याला बसून जाणार.
हो नाही बसणार मी.
मी बसूनच जाणार.
बर चालतंय, भांडू नका जरा जास्त. बस बाळा बस.
हा बस. तुला काय केलं मला बोलू तू.
तेवढं उद्या पोळी पाठवून द्या औषध फक्त तेवढं.
हा पाठवतो. तसंच राहत जा.
हा चालतंय चालतंय.
तसं तुझं नाव काय रे?
अ वाकडे सर.
वाकडे होय?
हो अ नाही ना वाकडे नाही, तिकडे सर आहे माझं नाव.
वाकडे वाटतंयस म्हणून असं. आता म्हणलं वाकडे काय काय दिलंय तिकडे सर. चला काय तुमचं नाव?
अ चालतंय चालतंय चालतंय.
हा जातो बघा काय करू नका तिला.
ए काय ग बाबाला बोललो आणि त्याशिवाय ग. हा हो नाही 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 हो शेठ, काय नाही काय नाही.
हा काय बोलला रे? हा काय तर ऐकायला आलं.
हो नाही नाही काय नाही. ए वाचतो.
सर काय लिहिलंय? सर आम्हाला वाचू सांगते पहिला बघा तुम्हाला येते का धड आम्हाला बोलायला.
स्वतःला येतं का बघा तुम्ही. ए मी मास्तर आहे, तुम्हाला शिकू नका काय करायचंय. तू वाच.
अहो सर मग विचारलं की सांगा की काय लिहिलंय?
आता मला बोलतोय ना मी.
बाबू मला बोलवतो. मास्टर काय वेळ वेळ
काय
तुमची लुंगी निघाली मग ती तर
सर पहिला लुंगी नीट झाला.
ए तुम्ही लुंगीकडे नाही लक्ष द्यायचं, तुम्ही अभ्यास करा. अभ्यास करा तुमचा.
अहो सर सांगा की मग काय.
ए तू राहू दे, तुला वाचा येत नाही, जा तू. ए तू ये, तू ये, चल वाच.
अहो सर आमचंच आम्हाला वाटत येत नाही.
काय लिहिलंय?
नाच रे मोरा आंब्याच्या बन.
अरे मोर मोर आहे व्हय ती, मोर आहे व्हय.
अरे काय लिहिलंय?
हा ती माकडाच आणि ह्याचं काय?
अहो सर अहो सर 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 तुमची लुंगी बघा सर, लुंगी बघा तुमची लुंगी.
ए चला जावा जागेवर बसा सगळी. अरे अरे माझी लुंगी, अरे काय झालं?
झुम कर झुम कर लुंगी लुंगी झुम कर.
ही कोण सोडली? खरं सांगा कोण सोडले माझी लुंगी? खरं सांगा.
सर नाही हो
मी नाही सोडली सर.
नाही ना, मी नाही सोडली.
सर, तुमच्या लुंगीला तुमच्या बरोबर राहून त्रास आलाय म्हणून सुटली.
असू दे असू दे, चला डब्याची वेळ झालेली आहे, सगळ्यांनी डब्बा खावा. लवकरच शाळा सुटणार आहे आज. आज पहिला दिवस आहे म्हणून मी आलो, मी डब्बा खाऊन येतो.
डब्बा मागणार आहे.
अरे मी तर रसगुल्ला आणले ती. सरला कळायला देऊ नकोस, नाहीतर सर येईल आणि खायला मागल बिगल.
बंद करा केलं बंद. खरं बंद. गुलाबजामुनचे आणलं या. आज पहिला दिवस आला का मागून बघतो, बघू देते ते का. चला
तू येतच नाही तेव्हा आम्हाला कळणार, तुला कळणार. तिकडे सराव कळलं होतं कसं करायचं?
ए बघू डब्बा खाल्लास का?
अ सर काय नाही आणलं, काय नाही आणलं सर?
आ त्यांची लुंगी सांगा पहिला मग डबा खावा.
ए लुंगी लुंगी राहू दे रे, तू डब्बा दाखव.
अ सर तुम्ही अ, जावा मी तुझी लुंगी वाढणार चुकून. अ सर राहू दे, अ सर राहू दे,
ए, लुंगीला हात लावायचा नाही.
अ सर राहू दे, ए सर राहू दे ना सर.
डब्बा देताय का?
अ सर राहू दे, सर राहू दे,
डब्बा दे, डब्बा दे.
अ सर राहू दे.
ए जा जा बस, जा बस.
ह्याच्यामुळं ह्याच्यामुळं तुमच्या बरोबर आम्ही बोलत नाही असा. जावा तुम्ही त्या.
माझी काठी कुठं आहे? माझी काठी.
अरे पळ लवकर.
बसा का खाली.
अहो सर, तुम्ही असं करताय की
आणि माझं वळून काढा बंद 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 कर, बंद कर. पहिला डब्बा तर जड लागतोय या. किती आणलं खायला?
एक किलो आणलंय.
सर एक किलो.
होय बघू.
आता आम्ही पळून जाणार. दगड.
आयला दगड का लागा लागले? आईच्या गावात दगड आणले वय भरून. थांबा तुम्हाला दाखवतो. माझी काठी कुठं आहे?
ए थांब मी
माझी काठी, माझी काठी कुठं आहे?
थांब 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 थांब.
ए
मग ते
जा की तिकडे.
जप जप.
कुठे जाणार तुम्ही? अरे माझी लुंगी,
ए सराची लुंगी, सराची लुंगी गेली.
माझी लुंगी. बंद कर बंद कर. कुठे गेली पोरं?
इकडे इकडे.
ए, आलो आलो, थांबा थांबा.
तर वाकडे सराची कॉमेडी कुणा कुणाला आवडली?
हाय
ज्याला ज्याला आवडली असेल त्याने लाईक अँड सबस्क्राईब करा. Sir bye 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 bye.
bye बंद कर.